राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आमच्या गावच्या परंपरेनुसार आमच्याकडं आता पोळ्याच्या आधी एक 5-6 दिवस पूर्ण मोडं राहतात, काहीच काम नाही करते. ती एक आमच्या गावची परंपरा आहे. तर मित्रांनो, मी गेलो होतो रानामध्ये फिरायला, चालू आहे आता. तर मग आता पाठीमागं दोन गाय येते, म्हणजे आमचेच नातेवाईक आहेत, दाजीच आहेत आमचे. तर आता त्यांची पण आपण थोडीशी चर्चा करणार आहे ती. आणि थोडीशी ताण लागले, एक छोटा मुलगा होता इकडं वस्तीवाला, त्याला पाणी आणायला लावला होता. तर चला, आता तो छोटा मुलगा पाणी घेऊन आलाय. पाऊस नाही मित्रांनो आमच्याकडे, कसं आहे, पावसानं भरपूर दडी मारले, वातावरण जाम ढगाळ आहे. आण भाऊ पाणी. तर मला थोडीशी ताण लागली. आता आपण त्या गायकाची चर्चा करणारच आहे ती. तर मागच्या वेळेस आपण एक म्हशीचा व्हिडिओ टाकला होता आणि ज्या दिवशी त्या म्हशीचा व्हिडिओ टाकला ना, तर त्या आमच्या सूर्याची नशीबच म्हणायचं का त्या दिवशी त्यांची म्हैस गिऱ्हाईक आला आणि त्यांनी विकली. आणि त्याने आता त्यांची ही घरची म्हैस आहे आणि एक विकत आणले. आता दूध व्यवसाय आमच्याकडे मोठ्या प्रमाणात चालला जातोय. आणि त्यांच्यासोबत आहेत आमचे म्हणजे तुळशीराम दाजी. दाजी, राम राम.
राम राम दाजी, राम राम.
काय झालंय मग?
काय नाही आहे बैलांचं.
पाणी पाऊस काय म्हणतोय?
पाणी पाऊस अहो, पोळ्याच्या आधीपासून पाऊस गेला, आपलं पाणी नाही आता, बाता वाळली.
बहुत आहे बार वाळून गेल ना?
हा, दाखवा मार्केटाला उतारली बुवा.
मग आता काय जनावर आहे तुमच्याकडं?
काय नाही, दोन बैल ते. आणि दोन शेळ्या, दोन बकरे.
आणि त्या बैला खिलारी आहेत का?
खिलारी बैल आहेत.
मग काय वापायच्यात का ठेवायच्यात आवताला आमचा?
नाही, वापायच्या आता.
तर मित्रांनो, आता पहा, काल मामांचा बैल दाखवला होता मी आणि आज सहज रानामध्ये फिरत असताना पुन्हा या दाजींचा बैल दिसलाच मला. दोन खिलारी बैल, तिकडे एक चरतो इकडं. मी जवळून दाखवणार आहे, ते विकणार आहे ते. आता हे दाखवायचं कारण असं होतं मित्रांनो की एक समस्या होते. तर म्हणजे त्यांनी पण गिराईक जागे होत आहे आणि ज्याला बैल पाहिजे असेल त्यांनी पण म्हणजे तर मग बैलांचं म्हणजे आपण बैल दाखवू पूर्ण. विकायचे आहेत ना?
हो, विकायचे.
तर मित्रांनो, आता त्या बैलांची काय किंमत आहे, कशी, ते आपण सविस्तर व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, त्यांच्याकडून ऐकून घेणारच आहे ती. पण आपण प्रथम बैल पाहू. या भुईमुग तुमचं आहे काय भुईमुग?
नाही, ते सचिन आडी.
आणि ते तर फार पाण्याने गेलाय हो.
हा, पाणी मग त्या बैलाला पाणी सहन होत नाही ना हो.
जास्त पाऊस झाला त्या टायमाला गेला काय?
हा, जास्त पाण्याला मग त्या उपळा बसला.
ते तर
गेला काही पाण्याला मारला.
जास्त पाणी सहन होत नाही आणि आता उघडलं तर ते पण आपले.
हा.
तर चला, आता त्या दाजींचं बैल आहेत खिलारी पाहू आपण आता ते किती दाती येते नेमका त्यांचं दात आणि पुन्हा आवताला कसे काय येते आणि त्यांची किंमत काय आहे, सगळी गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे, त्यांच्याच तोंडून ऐकणार आहे ते आपण. चला, तेव्हा तिला बैल चरतात खिलारी येते, जम मोठाला बैल येते. तेव्हा तिकडं वर चढलं एक बांधव आणि इकडे एक आहे. आणि म्हैस बीस नाही ना हो?
नाही, नाही, म्हैस नाही.
मग या शेळ्या आणि त्याच?
हा, दोन शेळ्या, दोन.
बकरी आणि दोन बैल.
हां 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 बकरा बिकरा आहेत का बापा?
हा, बकऱ्या आहेत बाबा, पण बारीक रे ती.
बाहेर आहेत ना? ह्या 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 बकऱ्या आहेत ना काळी?
अजून काय नाही झाली ह्या काळी बकऱ्या असं.
पार म्हणता बाता गेली.
हो ना.
ते आमच्या इथं तसं झालं बा.
10 पॉट जमीन आपल्याला आसरा नाही पाण्याचा, काय नाही कोरड वाहू त्याच्यामुळं.
तर ह्या पा ह्या ह्या शेळ्या आहेत त्यांच्या आणि तिकडे दोन बैल ते आपण चालू बैलांका मारते का बैल?
नाही नाही, गरीब आहे.
गरीब आहेत ना? आणि गरीब नाही, गरीबच बैला पाहिजे, बाय माणसा नाही धरलं पाहिजे, पोर नाही धरलं पाहिजे, आहे का नाही?
अजून तर नाही बुवा, काय करते मला पण ते. हा.
तर हे पहा मित्रांनो, हे त्या दाजींचं खिलारी बैल आहे ती.
आणि का जरूर.
हे पहा इकडे एक चरत आहे आणि इकडं पाठीमागे एक आहे, ते धराय गेलेत, म्हणजे एकदम जवळून दाखवणार आहे. आणि पाठीमागे एक हे पहा इकडं, हे पहा हा एक आहे. पूर्ण जवळ सफेद खिलारी आहेत, लांब लांब शिंगांचं. हे पहा हा एक आहे इकडे चरतोय. ए दाजी, लोड नाही खायला घातल्यात
आता जरा आता काम सुटला, कामाची सुटला तर आता मोकळे आहेत ना.
त्या माश्या बिशान
आणि माशाने सळत येतात, मग त्या पळत आहेत ना.
हा हा त्याच्यामुळं
आणि मग त्याच्यापेक्षा लोट आटका जरा पळता येईल.
म्हणजे पळता येत नाही बा जास्त.
हा.
मग ते शेळ्या एक एक बैल एक एक नाही का?
बैल एक, हा, असं होत आहे.
हा हे बैल आहेत ना. हा एखादी घेतलं होतं तुम्ही?
ते 2-3 वर्ष झालं.
आणि कुठून आणली होती?
राजू आपल्या उरसामधून राजू.
उरसातून घेतली होती.
हा.
कामाला जाम ताटं माहीत ना?
हा.
बैलगाडीला धरलं होतं काय?
मग गाडी बैल का आपले आहे दारात, ते बंगल्याच्या दारात ते.
तुमच्याकडे बैलगाडी आहे ना?
मग.
आणि समजा आता हे दाती किती आहेत म्हणता?
दाती सहा सहा दाती.
सहा सहा दाती झालंच.
हा, आता गेल्या वर्षी सहा दाती होतं, म्हणजे यंदा काय पहिलं नाही अजून.
हा
पण मग सहा दाती होतं बुवा.
सहा दाती होतं नाही का गेल्या सारी.
हा.
आणि समजा आता गिरायक आलाच बा तुम्हाला वाटला तर मग तरी तुम्ही किंमत काय सांगता त्याची?
हा. हे किंमत सांगा 1.5 लाख रुपये.
1.5 लाख सांगताच, पण मग दिया घ्यायचं काय बा?
हा. होईल ना कमी जास्त काही.
कमी जास्त होईल ना?
हा.
तर मित्रांनो 1.5 लाख सांगत ते आणि कमी जास्त होईल असा.
हा.
मोबाईल नंबर आहे का तुमचा?
मोबाईल आहे पण नंबर पाठ नाही माझ्या ना.
नंबर पाठणे ना.
हा.
चला काय नाही, माझ्या मोबाईल जरी फोन केला ना कोणा तरी मग तुमच्याकडे गिराईक आणून लाईल.
बर.
तर मित्रांनो हे पहा, हे आता त्यांनी ते लोडणीच्या घातल्यात, असा लाकूड आडवा का घालतात? तर ते मित्रांनो त्या पळत येते, आता माशांनी सळतात ना जनावरा, आणि मग काम नाही काय नाही तिले, आणि तरी पण अजून एवढं ताकते नाही आणि अजून म्हणजे आताच काम आहे सुटल्यात ना.
हा, आता सुटल्या.
तर ह्या पहा, हे एक खिलारी बैल आहे आणि हा एक खिलारी बैल आहे. मित्रांनो कोणाला जर पाहिजे असेल तर नक्की या. 1.5 लाख रुपये किंमत सांगतात, कमी जास्त होईल. त्यांचा मोबाईल नंबर मी तसा डिस्क्रिप्शनमध्ये देईल, पण त्यांचा मोबाईल नंबर पाठ नाही आहे ना, आणि त्यांची वस्ती लांब आहे तिकडं वर, त्याच्यामुळं आपण त्यांचा नंबर नाही देऊ शकत. बाकी काय मग पोरा सोरा काय करतात?
पोरं सोर आहेत आता पोरगी लगीन झाला या वर्षी ती तिच्या घरी.
हा नाही त्याचा नाही काय बा ते आता.
आणि पोरगा गेलाय पुण्याला, आता आम्ही गेले मग तो गेलाय पुण्याला. काही आपलं काय?
मग आता दुसरं घ्यायचे काय? दुसरं घ्यायचे काय? बैल दुसरं घ्यायला लागतील.
हा, मग हे विकल्याशिवाय नाही ना, हे विकलं का मग दुसरं घ्यायला लागते.
बरं, तर मित्रांनो, हे बैल त्यांनी घेतलं होतं राजूरच्या उरसात म्हणता ना?
कशी बारीक सारीक का होईना. हा.
उरसामध्ये घेतलं होतं आणि 1.5 लाख रुपये किंमत. मी पुन्हा एकदा सांगतो, सहा सहा दाती आहेत बैल आणि अजूनही त्यांनी आता आणि बैलगाडीला सुद्धा एकदम चालतात आणि नांगरी सगळंच चालतात ना?
हा.
सगळी कामं करतात ना? तर असं आहे मित्रांनो, हे पहा या बैलांचा. तर कोणाला जर लागलं तर नक्कीच माझ्याशी संपर्क साधा. तर पुन्हा एकदा ही मी जोडी दाखवतोय जवळून आतमध्ये. खोडखाड नाही ना काही दाजी?
नाही.
आता आपण घेतानाच खोडीचं घेत नाही ना?
हा, असं.
तर ह्या अशा प्रकारे बैल जोडी मी आज दाखवली मित्रांनो. वातावरण एकदमच भारी. आणि आज मी इकडे फिरायला आलो होतो, आमचं गाव तिकडे राहिला आणि इकडं काही कारणास्तव गेलो होतो वस्तीवर. तर मग आता आपण चिया घेणार आहे ते थोडा या वस्ती आपल्याला म्हणजे चिया, म्हणजे त्यांनी चिया नातेवाईकात असल्यामुळं मग चिया बनवला, आपण चिया घेणार आहे. तर आता ह्या वस्ती आलो इकडं, इंदुबाईंना ठेवला चिया आणि त्यांची ही वस्ती आहे. इकडंच ती मागची म्हैस होती ती ओपली ती. कोंबडींना पिला काढल्यात का इंदुबाई?
हा.
चला आता घेऊ चिया पिऊन. त्यांच्या म्हशी असल्यामुळं मग दुधाचा चिया आहे. दुधाचा चिया लय कधीतरी भेटत आहे पियाला. इकडेच बाहेर साहेब करतात ना?
हा, बाहेरच.
तर आपण जो साहेबराव दाखवतोय तिची आई आहे. चला आता घेऊ चिया पिऊन, संध्याकाळचा टाईम आहे. तर या मित्रांनो, गरम गरम चिया पियाला. मित्रांनो, आज आलो होतो फिरायला इकडं रानामध्ये. मग फिरत असताना हे दाजी भेटलं, तर आमच्या सूर्यादाई भेटलं, ते म्हशी चारत होतं, हे शेळ्या आणि बैल चारत होतं. तर सहजच त्याला विचारला का मग त्यांच्याकडे खिलारी बैलच विकायचे का? ते म्हणा टाकू विकून, मग आता कामही संपल्यात, ते घेतील पण मग थोडं दमाना. तर त्यांनी 1.5 लाख रुपये किंमत सांगितले, मग कमी जास्त काही होतील. तर बैलगाडीला, नांगराला, सगळ्याच आवताला, नांगरीला सगळ्याच चलत होती. सहा सहा दाती येते. तर अशा प्रकारे हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्याला बनवला मित्रांनो. आणि डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर देणार आहे, तर कोणाला बैल घ्यायचा असेल तर माझ्याशी संपर्क साधा. तर या व्हिडिओमध्ये आपण इकडंच थांबणार आहे. पुन्हा सगळ्यांना जय जवान, जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.